विरारच्या मानाच्या महाराजाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची प्रचंड गर्दी होत आहे. यंदा या मंडळाचं 44वं वर्ष आहे. हजारोंच्या संख्येनं भक्त पाया पडायला दररोज येत असतात. विरारचा महाराजा हा नवसाला पावणारा बाप्पा मानला जातो. 11 दिवस विविध सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रम हे मंडळ करत असतं. प्रत्येक लालबागच्या राजाची प्रतिकृती या ठिकाणी साकारली जाते.
सतांश पाटील, मी विरारचा महाराजाचा एक सदस्य आहे. आपला मंडळाला यावर्षी 44वे वर्ष आहे आपल्या मंडळाचं. आपल्या मंडळात हा 11 दिवसाचा गणेश उत्सव असतो आणि इकडे हजारोच्या संख्येने रोज भाविक येतात आणि आपल्या 10 दिवसाच्या या कार्यक्रमामध्ये वेगवेगळे प्रकारचे कार्यक्रम असतात. तर मला सर्व भाविकांना नम्र विनंती, सर्वांनी या आपल्या बाप्पाचे दर्शन घ्या आणि सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.